मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये निकी आणि वर्षाताई यांचा जो काही सामना चालतो तो आपल्यासाठी काही नवीन नाही. अगदी बिग बॉसच्या घराच्या सुरुवातीपासूनच, डे वनपासूनच निकी आणि वर्षाताई यांच्यामध्ये छोटी मोठी ही भांडणं होतच राहिले. निकी अगदी खालच्या पातळीला जाऊन वर्षाताईंना बोललेले आहे. काळ्या मनाचे मॅडमपासून ते अगदी लायकी ते अभिनयापर्यंत निकी तांबोळी ही गेलेली आहे. आणि याच्यावरती रितेश देशमुख यांनी सुद्धा भाष्य करून निकी तांबोळीला जागा आपली दाखवून दिलेली आहे. आता मात्र निकी तांबोळीने जे काही केलं ना त्याला खरंच क्षमा नाही. काल जेव्हा सगळे लिव्हिंग एरियामध्ये एकत्र बसले होते, जो काही बावल्यांचा टास्क होता हा टास्क बिग बॉसला आवडला नाही आणि हे जे बावले आहेत ते परत घेतले. यावेळी निकी तांबोळी वर्षाताईंना खूप वाईट पद्धतीने बोलते. तर निकीच्या एका वक्तव्यामुळे अख्खा महाराष्ट्र निकी तांबोळीच्या तोंडामध्ये अक्षरशः शेण टाकतोय. निकी काय बोलली वर्षाताईंना की तुम्हाला काय माहिती मातृत्व म्हणजे काय. मित्रांनो, ही खरंच खूप वाईट गोष्ट आहे. निकीला थोडं तरी कळायला पाहिजे. आता ही गोष्ट घडल्यानंतर लगेचच अंकिता वालावलकर ही निकीला जा विचारताना दिसते की तू सगळं काही बोल, परंतु त्यांच्या मातृत्वावरती जाऊ नको. खरं तर बिग बॉसमध्ये आहे ना, ही अंकिता एकटीच अशी सदस्य आहे की जेव्हा वर्षाताईंना निकी बोलते तेव्हा तीच पुढे येते. बाकी सगळे जे सदस्य आहेत ना, म्हणजे पॅडीदादापासून ते अभिजितपासून सगळे चिडीचूप, हाताची घडी तोंडावर बोट असं ठेवून राहतात. खरं तर बोलणं अपेक्षित होतं तिथे, परंतु कोणीही बोललं नाही. त्याचं कारण असं आहे ना की निकी ही वर्षाताईंच्या मातृत्वावर गेली आहे, असं तिने जायला नको होतं. कारण वर्षाताई या खऱ्या आयुष्यामध्ये आई बनलेल्या नाही आहेत. त्यामुळे निकीचे हे जे काही शब्द आहेत ना, तुम्हाला काय कळणार मातृत्व म्हणजे काय, तर हे बोलायला नको होतं. यानंतर निकी माफीसुद्धा मागते की माझी चूक झाली, मला असं माहिती नव्हतं, मला असा काही इंटेन्शन नव्हता. अगदी हात जोडून ती माफी मागताना दिसत होती. त्या वर्षाताई सांगत होती की ही तुझी जी चूक आहे ना ती अक्षम्य चूक आहे. याच्यानंतर काय वर्षाताई काय बोलल्याच नाही, परंतु निकीने आहे ना तू सगळं जे काही वर्षाताईंना तू एवढे दिवस बोलली ते एका जागेवरती, आणि हा जो काही मातृत्वाचा विषय होता ना तो वेगळा आहे, तर थोडंसं भान ठेवून बोलायला पाहिजे. आणि यानंतर वर्षाताई खूप अपसेट झाल्या आणि ते सगळं दिसत होतं. मला या गोष्टीचा राग येतोय ना की ती निकी असेल किंवा ती जान्हवी असेल, वर्षाताईंना एवढं बोलतात, पण घरातील एकही सदस्य त्याच्यावरती आवाज उठवत नाही, हे खूप विशेष आहे. अभिजित पण त्या दिवशी सांगत होता ना की महाराष्ट्राचा तो मानबिंदू वगैरे वगैरे वगैरे. मग आज जेव्हा मातृत्वाचा विषय निघाला तेव्हा बोलायला पाहिजे, पॅडी दादाने बोलायला पाहिजे, DP दादाने बोलणं अपेक्षित होतं याच्यावरती, परंतु त्यांनीसुद्धा शांती घेतली. आता याच्यावरती रितेश भाऊ बोलतीलच, पण हे खूप चुकीचं आहे. निकीने कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.